नमस्कार मित्रांनो, पाच तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता एका मोठ्या प्रश्नाचं, महाराष्ट्राला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्कीच मिळालं असेल आणि तो प्रश्न म्हणजे फुल्यांची ती पगडी का पुण्याचं ते पागोटं? या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला नक्कीच मिळालं की पुण्याची ती पगडीच आणि फुल्यांचं ते पागोटच होतं. परंतु काही जण मान्य करत नव्हते, पण ते ज्यांना मान्य झालं असेल त्यांनी हा व्हिडिओ बघावा यासाठी हा व्हिडिओ करत आहे. माझं नाव सुयश गाडगीळ, तुम्ही बघताय Chitrapat Pedhi. तुम्हाला आठवत असेल की एका नाशिकच्या एका सभेमध्ये महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्यांनी सभा चालू असताना पगडी घातली होती. ज्या ज्या नेत्याचा सन्मान होता त्यांना ती पुणेरी पगडी घातली होती, ती काढायला लावली आणि फुल्यांचं जे पागोटं असतं ते आणलं आणि तिथे सांगितलं की हे जे आहे पागोटं जे आहे ह्यालाच पगडी म्हणतात असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे काय की जातीय उन्माद एवढा महाराष्ट्रामध्ये निर्माण केला गेला की त्याच्यामध्ये एका टोपी घालण्याच्या किंवा पगडी घालण्याच्या एका वस्त्रावरून हे जातीयवाद पसरवण्याचा त्यातून एका मुवमेंटमधून प्रयत्न केला गेला. ही किती वाईट गोष्ट आहे. तर त्याचा सगळ्याचं चिरफाड जी काय आहे ती महाराष्ट्राच्या जनतेने केली आणि तोंडी लावायलाही शिल्लक नसलेले विरोधक महाराष्ट्रामध्ये लोकांनी ठेवलेत आणि प्रत्येकाचे आकडे बघितले तर जे काय ते गोष्ट सांगत होते त्याच्यामधलं आता शिल्लक काही उरलेलंच नाही आहे. कालच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये तर हे निर्णय आज डिक्लेअर करण्यात आले की जे लाडकी लाडकी बहीणचं जे काही योजना आहे ती तर चालू राहणारच आहे आणि त्याच्यानंतर ज्या वचनं दिलेली आहेत ती वचनं पूर्ण करण्याकरता नवीन व्यवस्था उभी केली जाणार आहे असं जर का कोणी सांगत असेल तर मग पगडीचा मान ठेवला गेला की पागोटाचा मान ठेवला गेला? म्हणजे राष्ट्रीय पक्षाच्या सध्याच्या सत्तेवर असलेल्या राष्ट्रीय पक्षाच्या गटनेता निवडीमध्ये ज्या प्रकारे की सर्वमान्य नेत्याला पहिले प्राधान्य दिलं गेलं, तसं आतापर्यंत गावगाड्यातला माणूस म्हणजे गावगाड्यातल्या जनतेशी कनेक्ट असणारा माणूस, आदिवासींशी कनेक्ट असणारा म्हणजे जनजातीय लोकांशी कनेक्ट असणारा माणूस, हे सगळं जे काही चाललं होतं असं कोण आहे सर्वमान्य नेता महाराष्ट्रामध्ये असा मिळेलच ना, एकच चाणक्य आहे, त्यांच्याशिवाय कोणीच नाही असं जे सांगितलं जात होतं त्याला पूर्णपणे छेद देत आता सर्वमान्य सर्व पक्षीयांचा सर्वमान्य नेता म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काल शपथ घेतली आणि आज हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर करत आहे.
आता पगडी कोणाची तर हे कळलंच का की कोणाच्या डोक्यात पगडी घातलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेने, परंतु पागोट्याचे शिलेदार देखील त्या पगडीसोबत आलेले आहेत, ही त्याहून मोठी गोष्ट आहे. आतापर्यंत महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये जर का बघितलं गेलं तर गावगाड्याला हातात घेऊन चालणारा शहरी माणूस महाराष्ट्रामध्ये सापडत नव्हता, परंतु आत्ताच्या सरकारमध्ये शहरी माणसाचा बुद्धिवंत चेहरा असलेला मुख्यमंत्री आणि गावगाड्यातल्या जनतेशी त्यांच्या भाषेत सामायिक होऊन गोष्टी सांगणारा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या एका मोठ्या सामाजिक लढ्यामध्ये म्हणजे आरक्षणाच्या लढ्यामध्ये महत्त्वपूर्ण असलेल्या मराठा समाजाचा एक उत्तम चेहरा आणि सर्वांचा लाडके लाडका भाऊ अशी ज्यांची ओळख आहे, अशा प्रकारच्या सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन काल शपथ घेतली. याच्यातून खूप मोठा संदेश जातो, जो संदेश एका विशिष्ट समाजातल्या लोकांना जे जे इथे ना इकडेही असतात ना तिकडेही असतात, म्हणजे जे फिफ्टी फिफ्टीवर असतात असे, त्या लोकांसाठी हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. आणि असा संदेश जोपर्यंत महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचं जे कालचं टॅगलाईन होतं शपथविधीचं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, हे जोपर्यंत महाराष्ट्र पूर्णपणे एकत्र येत नाही तोपर्यंत घडणार नाही. आणि त्यासाठी ज्या तीन नेत्यांनी काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यामध्ये हा संदेश पूर्णपणे महाराष्ट्रापर्यंत पोहोचला. त्याहूनही कालच्या कार्यक्रमामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तर मिळालंच की पागोटा कोणाचा आणि पगडी कोणाची, परंतु जिथे हे शपथविधी सोहळा झाला ते म्हणजे आझाद मैदान. आझाद मैदानावर आत्तापर्यंत आपण बघितलंय की लोक आंदोलनं करतात, सरकारसमोर काय मांडण्या मागायच्या असेल तर ते संप करतात, तिथे सगळे लोक एकत्र येतात. हे आंदोलन जे असतं त्या आंदोलनाचे ठिकाण म्हणजे आझाद मैदान अशी ओळख त्या आझाद मैदानाची झालेली आहे. परंतु कालच्या शपथविधीने हे दाखवून दिलं की आता यापुढे आंदोलनं करण्याची वेळ कोणावर येणार नाही, यासाठी हे सरकार कटिबद्ध असेल. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये ई व्ही एम शिल्लकच नाही असं ज्यांचं म्हणणं आहे, ई व्ही एममुळे काय होतच नाही, ई व्ही एम एका ठिकाणीच काय ते सेटिंग करून ठेवलेलं आहे असं ज्यांचं म्हणणं आहे, त्यांनी मार्कडवाडी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मार्कडवाडी करून त्यांना साध्य काय झालं? नाहीच काही साध्य झालं. हे साध्य काय आहे आपलं हेच त्या लोकांना माहिती नाहीये. म्हटल्यावर ज्यांना साध्य माहिती आहे ते सगळं साध्य करण्यासाठी पुढे चाललेत. शपथविधीमध्ये ही गोष्ट कळल्यानंतर की कोण मुख्यमंत्री होणार आहेत, कोण उपमुख्यमंत्री होणार आहेत, मीडियाने खूप चालवलं, ह्यांची नाराजी त्यांची नाराजी, हे चाललंय ते चाललंय. अरे चालवून उपयोग काय, पण ज्या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला शोधायला पाहिजे होतं ते शोधलंच नाही तुम्ही एवढे वर्ष.
त्या सभेमध्ये जेव्हा ते पगडी काढून पागोटं घातलं गेलं आणि त्याला ते उत्तर असं देण्यात आलं की हीच ती पुण्याची पगडी, तर त्या सामान्य पुणेकराला किती वाईट वाटलं असेल याचा कोणी कधी विचार केला की ज्या पुणेरी पगडीचा मान अमेरिकेतही ठेवला गेला, इतरही देशांमध्ये ठेवला गेला, तिथे आज त्या पुणेरी पगडीचा असं खिल्ली उडवली गेली, हे किती वाईट आहे. परंतु हे सगळं बाजूला सोडा, आता महाराष्ट्रामध्ये सगळं जे काही दुर्ग धुकं पसरलं होतं ते सगळं दूर झालेलं आहे. सहा पार्ट्या लढल्या, सहा पार्ट्यांमध्ये तीन पार्ट्यांनी प्रचंड रानटी बहुमत आणलं आणि त्याच्यानंतर त्यांचा शपथविधी आता झालेला आहे. आता आजपासून म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आता पुढची सगळी वाटचाल पूर्णपणे पुढच्या काही कालावधीमध्ये आपल्याला दिसेलच. त्यातून आपल्याला म्हणजे महाराष्ट्राला उपयोगी असे निर्णय आपल्याला हळूहळू नक्कीच बघायला मिळतील अशी अपेक्षा तर आपण महाराष्ट्र सरकारकडून ठेवलेलीच आहे. आणि त्यासाठी यापुढे आपल्याला उपयुक्त अशी जे काही योजना महाराष्ट्र सरकार करेल त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि मी पण लाभ घेणार आहे. आणि आणि बाकी काही नाही, एक सुखकर आनंदी क्षण होता महाराष्ट्रासाठी काल की लाडक्या देवाभाऊने शपथ घेतली आणि लाडक्या भावाने पण शपथ घेतली आणि सगळ्यांच्या दादानी पण शपथ घेतली. म्हटल्यावर दादा, भाऊ, बहीण सगळे एकत्र आले आणि सगळ्यांनी काल मजाच केली. म्हटल्यावर आता फक्त एवढंच बाकी आहे की काही कारण नसताना ज्या गोष्टी आता उकरून काढल्या जात आहेत त्याच्यावर उत्तर देण्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने किती वेळ घालवावा हे आता फक्त त्यांना ठरवायचं आहे. आणि प्रश्न तर काढले जातीलच की हे का केलं ते का केलं, परंतु काल जे उत्तर देण्यात आलं पत्रकारांना की विरोध विरोधक जरी कमी असले तरी त्यांच्या प्रश्नांवर जर का त्यांचे प्रश्न मुद्देसूद असतील तर त्यांना योग्य प्रकारे मान देऊन त्यावर उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू असं जे सांगण्यात आलं. आणि हे होत असताना लोकसभेमध्ये देखील सगळ्या एवढ्या अदानीच्या नावाने बोमटून बोमटून शेवटी आता परवाच्या दिवशी तो डेडलॉक संपला आणि साडे दोन तीन दिवस झाले साधारण आपण बघतोय की लोकसभा पण व्यवस्थित चालू आहे. असंच येणारं महाराष्ट्राचं अधिवेशन देखील सुरळीतपणे आणि शांतपणे पार पडावं यासाठी आपण या सरकारला शुभेच्छा देऊया आणि नवीन सरकारला, त्यांच्या प्रचंड बहुमतासहित आलेल्या सरकारला अनेक अनेक शुभेच्छा देऊन महाराष्ट्राला आता थांबवायचं नाहीये तर उडायचं आहे. हे जेव्हा फाय ट्रिलियन इकॉनॉमी जेव्हा आपण महा देशाची म्हणतोय त्यावर महाराष्ट्राचा खूप मोठा हक्क हिस्सा जो आहे तो महाराष्ट्राचा त्यामध्ये असणार आहे. आणि त्यासाठी जोपर्यंत आपण सगळे एकत्र येऊन या पुढच्या सगळ्या नुसतं सरकार म्हणून नाही तर आपली सामाजिक बांधिलकी काय आहे ती जपून, ती समजून जर का आपण पुढे काही वागलो नाही, काही त्यामध्ये आपल्या फरक पडला नाही, तर मग एवढं सगळं करून वैचारिक जी काही भांडणं होती ती सगळी ब बंद करून काही उपयोग होणार नाही. तेव्हा जेथे पाहिजे जातीचे असं म्हणतात तसं माणूस हे माणसाला जपण्यासाठी आज ही खरी काळाची गरज झालेली आहे. आणि जी माणुसकी महाराष्ट्रामध्ये हळूहळू संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांना आता दूर करून पूर्णपणे माणुसकीला योग्य असलेल्या लोकांच्या हातात महाराष्ट्र देण्याचा महाराष्ट्राच्या जनतेने प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांना जे यश आलेलं आहे त्यासाठी आपण या आजच्या नवीन सरकारला शुभेच्छा देऊया. आज नवीन उगवत्या सूर्यासहित नवीन निर्णयासहित महाराष्ट्र सरकार पुढे जाईल यासाठी महाराष्ट्र सरकारचं खूप खूप अभिनंदन. आजचा हा केलेला विषय जर का तुम्हाला आवडला असेल तर Chitrapat Pedhi या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा तिथे बाजूला सबस्क्राईबच्या तिथे ऑल असं असतं, ऑल बटन असतं, त्या ऑलवर जाऊन क्लिक करा. म्हणजे काय होईल की जेव्हा हे व्हिडिओ जेव्हा आपण करतो तेव्हा ते पहिले तुमच्यासमोर पोहोचतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ तुम्ही जर का शेअर केला तर तो नक्की पोहोचेल. आणि असंच सहकार्य चित्रपट पेढीला करत राहा. हे धन्यवाद.